आमदार राजू नवघरे यांच्या मध्यस्थीने भावना बोर्डीकरांच्या उपस्थितीमध्ये टोकाई कामगारांचे उपोषण मागे, दहा ऑक्टोबरपूर्वी पगार व एफ आर पीची व्याजासह एक नोव्हेंबरपूर्वी रक्कम देणार. वसमत तालुक्यातील कुरुंदा परिसरामध्ये असलेल्या टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा मागील अकरा महिन्याभरापासूनचा पगार थकल्याने कारखान्याच्या गेटसमोर कर्मचाऱ्यांचे अमर उपोषण सुरू होते. दरम्यान शनिवारी अठ्ठावीस रोजी तुळजाभवानी कारखान्याच्या अध्यक्षा भावनाताई बोर्डीकर व विद्यमान आमदार राजू नवघरे यांनी मध्यस्थी करत दहा ऑक्टोबरपर्यंत मागील सर्व थकीत पगार फायनान्स पेमेंट दिले जाईल व कर्मचाऱ्यांनी उद्यापासून कामाला कामावर रुजू व्हावे अशी विनंती करत आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते उपोषण सोडण्यात आले. टोकाई सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या कामधेनू आहे, परंतु यात कारखान्यातील मागील वर्षाचे शेतकऱ्यांच्या एफ आर पीचे पिकेचे नऊ कोटी पंचवीस लाख रुपये देणे अद्यापही बाकी आहेत. कर्मचाऱ्यांसाठी मागील अकरा महिन्यापासून पगार थकल्याने कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे कर्मचारी बांधवांनी कारखान्याच्या गेटसमोर आमरण उपोषणास बसले. तर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तुळजाभवानी कारखान्याच्या अध्यक्षा भावनाताई बोर्डीकर यांनी उपोषणस्थळी कर्मचारी बांधवांची भेट घेत संवाद साधला. यावेळी भावनाताई बोर्डीकर म्हणाल्या की टोकाई कारखाना व तुळजाभवानी कारखान्याचा करार झाला आहे. टोकाई कारखाना हा आम्ही सहयोगी तत्वावर पंधरा वर्षाकरिता चालवणार आहोत. कारखान्याकडे जी देणी आहे ती सर्व देणी आम्ही देणार आहोत. यावेळी वसमत विधानसभेचे विद्यमान आमदार राजू नवघरे यांनीही मध्यस्थी करत कर्मचारी बांधवांचे कारखान्याकडे थकीत व फायनान्स पगार दिनांक दहा ऑक्टोबरपर्यंत दिला जाईल. कर्मचाऱ्यांनी उद्यापासून कामावर रुजू व्हावे अशी विनंती करत आमरण उपोषण सोडले. तर शेतकऱ्यांनाही एक नोव्हेंबरच्या आत उर्वरित एफ आर पीची रक्कम देखील दिली जाणार असल्याचे भावना बोर्डीकर व आमदार राजू नवघरे यांनी बोलताना म्हणाली. या संदर्भात दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
प्रायव्हेट लिमिटेड आणि टोकाई सहकारी कारखान्याचा सहयोगी करार आज झालेला आहे. अं, ज्या पद्धतीने येऊन अं, सभासदांच्या म्हणजे एफ आर पी जी मागची मागील थकीत एफ आर पी आहे ती एफ आर पी देण्याचं जे म- बंधनकारक आहे आम्हाला, या सीझन चालू होण्याच्या आधी आम्ही ते देणार आहे आणि एक नोव्हेंबरला ते पैसे पडतील. आणि जे कर्मचाऱ्यांचा विषय होता तोही आम्ही मार्गी लावलेला आहे. अं, आपले आमदार सगळ्यांचे लाडके तो- वसमतचे आमदार यांनी तो मध्यस्थी अ, घेऊन हा सगळा अ, जो काही अ, विषय होता हा सगळा मार्गी लावलेला आहे. म्हणून मी त्यांचे पहिल्यांदा आ- आभार मानते, कारण की इथे येत येताना मला भरपूर अडचणी आल्या. ज्यांना अडचणी आणायच्या होत्या त्यांनी आ- अडचणी आणल्या, पण शेतकऱ्यांसाठी जसं मी विचार करते तसेच दादाही विचार करतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज झालेल्या आहेत. आणि या वर्षीचं सीझन आपण पुरेपूर चांगलं घेऊ. या वर्षीपासून जे काही बदल तुम्हाला फरक दिसतील की प्रत्येक पंधरा दिवसाला सगळ्यांच्या शेतकऱ्यांचं बिल पडल, H N T H N टीचं बिल पडल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतील आणि जे काही याच्या पुढे होईल ते फक्त आणि फक्त शेतकरी, कर्मचारी आणि इथला इथलचा जो काही अं, ज्या म्हणजे जो काही कारखान्याशी निगडीत वर्ग आहे त्यांच्या भल्यासाठी होईल.
हो, आपण
काल अ, टोकाई कर्म कारखान्याचे कर्मचारी उपोषणाला बसले होते. त्यांनी मला इथं बोलवलं होतं, तुम्ही प्रतिनिधी म्हणून या म्हणून. मी कधी दुसऱ्या कारखान्यामध्ये इंटरफिअर करत नाही. काल पहिली वेळ टोकाई कारखान्यावर आलो होतो मी आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सगळेजण उपोषणाला बसलो, आमचा पगार थकीत आहे. त्यांनी सांगितल्यानंतर मी एम डीला फोन लावला, अ, इथले चेअरमन शिवाजीराव जाधव साहेबाला फोन लावला. त्यांनी सांगितलं की तुळजाभवानीसोबत करार झालेला आहे. मग मी अ, आमच्या ताईलाच फोन केला, भावना ताईला, की बाबा तुम्ही हा कारखाना घेतलाय का? त्यांनी सांगितलं की बाबा आमचं तिथं अ, सगळा करार झालेला आहे आणि हा कारखाना आम्ही घेतलेला आहे. मी म्हणलं बाबा ताई, तुम्हाला जर इथं यायचं असेल तर अगोदर तुम्ही कर्मचाऱ्यांचे पगारी असतील, जे शेतकरी मागच्या कित्येक दिवसापासून त्रस्त आहेत त्यांचा एफ आर पीचे पैसे भेटले नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आपल्या भावनाताईनं मान्य केलेल्या आहेत. त्या लवकरात लवकर या कारखान्याच्या एफ आर पीचे पैसे असतील, कर्मचाऱ्याचे पैसे असतील, एच एन टीवाल्याचे पैसे असतील, ह्या सगळे देतो म्हणल्यानंतर मी निश्चित आम्ही सुद्धा निश्चित झालो. आज सगळ्या सभा सभासदांचं अं, तिथं समाधान व्यक्त झाले झाले का? आणि ते त्यामुळे आम्ही सुद्धा समाधानी आहेत. निश्चित अं, भावनाताई आणि त्यांचा तुळजाभवानी कारखाना या सगळ्यांचे पैसे देतील. आणि काही मंडळीचं हा कारखाना सुरू होऊ नये म्हणून त्यांनी देव पाण्यात ठेवले होते, पण त्यांचं मन सुद्धा हे केले. कारण सगळे कारखाने अं, तुम्ही बघत असाल की ते कारखाने त्यांना वाटते की फक्त बाबा आपणच कारखाने चालू असं काही मंडळीला वाटते आणि हे कारखाने बंद करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू होते. पण या स जागृत सभासदांनी आणि वसमत विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक नागरिक हा जागरूक आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही भावनाताई तुमच्यासोबत लढू शकतो, सरकारसोबत लढू शकतो. कारण जेव्हा एफ आर पी दिली नव्हती त्यावेळेस तुम्ही सगळ्यांना बघितलं होतं की विधान भवनामध्ये आवाज उठवण्याचं काम कोणी केले. त्याच्यामुळे आपण तिथं या कारखान्याच्या बाबतीमध्ये निश्चित भावनाताई आपल्या सगळ्या सभासद शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे लवकरात लवकर भेटतील आणि कर्मचाऱ्यांचे सुद्धा पगारी लवकर होतील. ठीक आहे.